बारा जून दोन हजार पंचवीस एक सामान्य गुरुवार, पण दुपारी एक वाजून अडोतीस मिनिटांनी जे घडलं त्यानं संपूर्ण देश हादरवला. गुजरातमधील अहमदाबाद विमानतळावरून लंडनकडे जाणाऱ्या एअर इंडियाच्या flight A one seven one Boeing seven eight seven ड्रीमलायनरने उड्डाण घेतलं आणि अवघ्या काही सेकंदात संपूर्ण देशात शोककळा पसरली. या विमानात एकूण दोनशे बेचाळीस प्रवासी होते. त्यामध्ये बारा क्रू मेंबर्स आणि दोनशे तीस प्रवासी. यापैकी एकशे एकोणसत्तर भारतीय, त्रेपन्न ब्रिटिश नागरिक, सात पोर्तुगीज आणि एक कॅनडाचा प्रवासी होता. लंडनकडे झेपावणाऱ्या या विमानाला आकाशात स्थिर होण्याआधीच भीषण अपघाताचा फटका बसला. टेकऑफ नंतर अवघ्या तीस सेकंदात विमानाला मोठा धक्का बसला आणि फक्त आठशे पंचवीस फूट उंचीवर तीनशे वीस किलोमीटर प्रति तास वेगाने हे विमान जमिनीवर आदळलं. क्षणार्धात होत्याचं नव्हतं झालं. त्या तीस सेकंदात नेमकं काय घडलं हेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. या भीषण दुर्घटनेत दोनशे पासष्ट लोकांचा मृत्यू झाला. यात दोनशे एक्केचाळीस प्रवासी आणि विमान कोसळलेल्या भागातील चोवीस नागरिक होते. अनेकांना एकमेकांचे मृतदेह ओळखणं अशक्य होतं, इतकी भयंकर स्थिती होती. गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांचा देखील या अपघातात मृत्यू झाला. देशाच्या राजकारणात आणि जनमानसात हा धक्का फार मोठा होता. या संपूर्ण घटनेतील एकमेव बचावलेला प्रवासी म्हणजे रमेश विश्वकुमार. ब्रिटनचे नागरिक असलेले रमेश त्यांच्या भावासोबत भारतात आले होते. ते इलेव्हन ए या सीटवर बसले होते. अपघात झाल्यावर त्यांना जबरदस्त धक्का बसला. आजूबाजूला मृतदेह, विमानाचे तुकडे. त्यांनी धडपडत बाहेर जाण्याचा प्रयत्न केला आणि त्या क्षणी काही मदतकर्त्यांनी त्यांना रुग्णवाहिकेत टाकून हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. मी उठून बसलो, आजूबाजूला मृतदेह होते, मी घाबरलो होतो, पण पळत बाहेर आलो. कोणीतरी मला धरलं आणि ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं. आता मी जिवंत आहे, पण अजूनही हे स्वप्न आहे की वास्तव हे समजत नाही, असं रमेश यांनी म्हटलं. या दुर्घटनेत महाराष्ट्रातील जवळपास दहा जणांचा मृत्यू झाला. यात मुख्य वैमानिक सुमित संबरवाल यांच्यासह क्रू मेंबर्स अपर्णा महाडिक, रोशनी सोनघरे, साईनिता चक्रवर्ती, दीपक पाठक, मैथिली पाटील यांचा समावेश होता. प्रवाशांमध्ये मयूर पाटील, यशा कामदार, आशा पवार आणि महादेव पवार यांचाही समावेश होता. संपूर्ण महाराष्ट्रभर या बातमीने शोककळा उसळली आहे. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तत्काळ अहमदाबाद गाठलं. त्यांनी सर्वप्रथम घटनास्थळाची पाहणी केली. नंतर रुग्णालयात दाखल जखमींची विचारपूस केली. मृतांच्या नातेवाईकांशी संवाद साधताना मोदी विजिबली भावूक झाले होते. विशेषतः एकमेव बचावलेल्या रमेश विश्वकुमार यांचीही त्यांनी रुग्णालयात जाऊन भेट घेतली आणि त्यांचं शौर्य पाहून कौतुकही केलं. अद्याप या अपघातामागचं कारण स्पष्ट झालेलं नाही. मात्र प्राथमिक अंदाजानुसार कॉन्फिगरेशन एरर या दुर्घटनेला कारणीभूत ठरल्याची शक्यता आहे. म्हणजेच फ्लॅप्स चुकीचे सेट होणे, इंजिनचा थ्रस्ट कमी असणे, गिअर वेळेत न उचलणे किंवा रोटेशन लवकर करणे यामुळे उड्डाणानंतर विमान योग्य उंची आणि वेग गाठू शकलं नाही. तेव्हा विमान केवळ आठशे पंचवीस फूट उंचीवर होतं आणि जमिनीच्या खूपच जवळ होतं. त्यात त्रेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमानामुळं इंजिन परफॉर्मन्स आणि लिफ्टवर परिणाम झाला होता. गरम हवामान, जड वजन आणि कमी स्पीड या सगळ्यांनी एकत्रितपणे विमानाला थरकाप उडवणारा फटका दिला. एअर ट्रॅफिक कंट्रोलच्या माहितीनुसार टेकऑफच्या क्षणी विमानाचं लँडिंग अत्यंत उंच पातळीवर होतं. काही तज्ज्ञांच्या मते यावेळी फ्लाईट मॅनेजमेंट सिस्टीममध्ये चुकीची माहिती फीड झाल्याची शक्यता आहे. इंजिन फेल्युअर, बर्ड स्ट्राईक हे शक्यतांमध्ये आहेतच, पण प्राथमिक अंदाजाने मानवी चूक, पायलटमध्ये समन्वयाचा अभाव ही अधिक संभाव्य कारणं वाटत आहेत. हजारो स्वप्न घेऊन ही माणसं लंडनकडे निघाली होती. काहींना नोकरीच्या संधी होत्या, काही पर्यटक होते, काही जण कुटुंबियांना भेटायला चालले होते. पण नियतीनं त्यांची झेप क्षणात धुळीला मिळवली. मृतांच्या नातेवाईकांना फक्त प्रश्न शिल्लक राहिले आहेत. असं का घडलं, याला जबाबदार कोण आणि मुख्य म्हणजे हे टाळता आलं असतं का? सरकारने प्रत्येक मृत व्यक्तीच्या कुटुंबाला आणि जखमींना आर्थिक मदत देण्याची घोषणा केली. एअर इंडियानेही स्वतंत्र चौकशीची घोषणा केली. परंतु अशा प्रकरणांमध्ये केवळ भरपाई नव्हे तर जबाबदारी ठरवणं, बदल करणं आणि पुन्हा असं होऊ नये हे सर्वात महत्त्वाचं आहे. हे विमान फक्त प्रवाशांचं नव्हे तर त्यांच्या स्वप्नाचं, अपेक्षांचं आणि भविष्यातल्या नव्या अध्यायाचं वाहक होतं. पण एक चूक, एक प्रणालीतील दोष, एक थोडासा थरथरलेला निर्णय आणि सर्व काही संपलं. रमेश विश्वकुमार यांचा जीव वाचवणं हे एका आशेचं चिन्ह आहे, पण बाकी दोनशे पासष्ट जणांचं काय? त्यांचा प्रश्न अनुत्तरितच राहणार आहे का? या अपघातातून काय शिकणार? विमान कंपन्या, एअर ट्रॅफिक नियंत्रण यंत्रणा आणि सरकार सगळ्यांनी याचं उत्तर द्यायला हवं. ही एक दुर्घटनाच नाही तर आपल्यासाठी एक चेतावणी आहे. झालेली गोष्ट बदलता येत नाही, पण यापुढे अशी गोष्ट होऊ नये यासाठी पावलं उचलणं फार महत्त्वाचे आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.